बालकाच्या खऱ्या आयुष्याला सुरुवात होते ती अंगणवाडीमधून. आजच्या आधुनिकीकरणाच्या युगात अत्याधुनिक माध्यमाचा वापर करून अंगणवाडी सेविका मुलांना प्रगत बनवत आहेत. या आहेत कणकवली तालुक्यातील कलमठ गावातील कलमठ बाजार अंगणवाडीच्या सेविका. या AI train सेविका असून मुलांबाबत त्या नेहमी जागरूक असतात. त्यासाठी मोबाईलमध्ये त्या ChatGPT या ॲपचा वापर करतात. त्यामध्ये त्या मुलांचा बौद्धिक विकास साधण्यासाठी विविध गाणी ChatGPTच्या सहाय्याने मुलांना शिकवत असतात. बौद्धिक विकासाचे विविध उपक्रम, यामध्ये अंकांची ओळख, त्याचप्रमाणे बौद्धिक विकासासाठी रंगांची ओळख समजावून सांगणारे विविध उपक्रम घेतले जातात. विविध रंग व आकारांचे मनोरे रचणे अशा विविध उपक्रमांच्या माध्यमातून मुलांचा बौद्धिक, शारीरिक, मानसिक व सामाजिक विकास अंगणवाडीमध्ये साधता येतो. मुले या सर्वांचा मनसोक्त आनंद घेऊन हसत खेळत शिकत असतात व त्यातूनच त्यांची प्रगती होत असते. त्याप्रमाणे अंगणवाडी सेविका AIच्या माध्यमातून गृहभेटीद्वारे बालकांच्या मातांना बालकाचा आहार, स्तनपान, त्याची वजनवाढ, त्याची स्वच्छता याबाबत मार्गदर्शन करून मातांना सक्षम बनवत असतात. अंगणवाडी सेविका आपल्या कार्यालयीन कामासाठी जसे की किरकोळ रजा अर्ज, बेबी केअर किट मागणी करणे, विविध योजनांची माहिती मिळवणे यासाठी ChatGPTचा वापर करतात. तर अशी आहे ही AIच्या माध्यमातून मुलांचा विकास साधणारी कलमठ बाजारपेठ अंगणवाडी.